नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत, अतिशय संवेदनशील अशा विषयावर आपण बोलणार आहोत. मित्रांनो, आज प्रश्न पडलेला आहे की जिल्हा परिषद शाळा बंद होणार आहेत का? कारण शिक्षण विभागाने 7 ऑक्टोबर 2025 रोजी एक महत्त्वाचं परिपत्रक त्या ठिकाणी काढलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्या जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, म्हणजे 5 पेक्षा कमी जर संख्या असेल तर अशा सर्व शाळांचा सखोल आढावा घेण्यात यावा आणि ह्या शाळा जवळच्या शाळांमध्ये विलीन होतील, नाहीतर त्या चक्क बंद करून टाकण्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. शासनाचा हेतू असा आहे की जे शाळांमध्ये असलेली जी संसाधनं आहेत, शिक्षक असू द्या किंवा सुविधा असू द्या, ह्या सगळ्या योग्य रीतीने वापरल्या जाव्यात. शिक्षणाचा दर्जा त्या ठिकाणी सुधारला पाहिजे, शिक्षकांची कार्यक्षमता वाढली पाहिजे. पण ह्या निर्णयावर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये टीकाच केली जात आहे. ठीक आहे, त्याच्या मागचं कारण म्हणजे ग्रामीण भागामध्ये आणि डोंगराळ भागातल्या शाळा जर समजा बंद जर झाल्या तर विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाणं त्या ठिकाणी कठीण होणार आहे. अनेक ठिकाणी तुम्ही बाजूची शाळा जर तुम्ही बघितली ती 5 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही तुमच्या गावाचा विचार करून बघू शकता. अशा परिस्थितीमध्ये लहान मुलांना रोज इतक्या अंतरावर प्रवास करणं शक्य होणार नाही आणि एका गावातली मुलं दुसऱ्या शाळेमध्ये ॲड करणं सुद्धा त्याच्यामध्ये दुःखद होणार आहे. सरकारचं म्हणणं असं आहे की या विद्यार्थ्यांना जवळपासच्या शाळामध्ये आम्ही प्रवास देणार आहोत आणि आम्ही एवढंच नाही तर आम्ही त्यांच्या प्रवासासाठी भत्ता सुद्धा देणार आहोत. म्हणजे महिन्याला 600 रुपये या विद्यार्थ्यांना आम्ही देणार असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षात जर आपण बघितलं ह्या सुविधा किती प्रमाणामध्ये उपलब्ध होतील आणि जसं गॅसची सबसिडी कमी झाली त्याप्रमाणे भविष्यामध्ये 600 रुपयांची सवलत सुद्धा त्या ठिकाणी कमी होऊन जाईल. मुळात वाहनच किती आहेत अशा गावांमध्ये, ज्या गावामध्ये विद्यार्थ्यांची संख्या 5 पेक्षा कमी आहे अशा गावामध्ये त्या विद्यार्थ्यांसाठी वाहनं तरी आहेत का, बस एसट्या तरी आहेत का, हा सुद्धा या ठिकाणी मोठा प्रश्न उपस्थित होतोय. मित्रांनो, शिक्षण विभागाने सांगितलेलं आहे की हा निर्णय फक्त कमी विद्यार्थी असलेल्या शाळांवरच लागू होणार आहे. आदिवासी, डोंगराळ आणि दुर्गम भागातल्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी आम्ही एक वेगळी तरतूद करणार आहे. म्हणजेच त्या शाळा तत्काळ आम्ही बंद करणार नाही आहेत. पण तरी देखील ठीक आहे, तुम्ही जर जिल्हा स्तरावरील काही आकडेवारी जर पाहिली तर आपल्याला परिस्थितीची चिंता त्या ठिकाणी लक्षात येते. उदाहरणार्थ जर समजा घ्यायचं म्हटलं अमरावती जिल्ह्याचं जर तुम्ही उदाहरण घेतलं तर अमरावती विभागामध्ये तब्बल 1068 जिल्हा परिषद शाळा बंद होणार आहे. म्हणजे एवढी त्या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे. ह्या निर्णयाचा जो परिणाम आहे थेट हजारो विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतो. सरकारचं असं म्हणणं आहे की शाळा आम्ही बंद करणार नाही आहेत, तर आम्ही फक्त एकत्र करत आहोत. ठीक आहे, पण वास्तवात त्या शाळा जर गावापासून दूर निघून गेल्या, 10-10 किलोमीटर 9-9 किलोमीटर अंतरावर जर शाळा निघून गेल्या तर त्या गावातील शिक्षण संस्कृती संपणार नाही का मित्रांनो? मित्रांनो, शाळा ही केवळ फक्त शिक्षणाचं केंद्र नसते, तर ती गावाच्या प्रगतीचं, संस्कृतीचं आणि एकतेचं प्रतीक असते. एकदा जर शाळा गावातली बंद झाली तर त्या गावामध्ये पुन्हा शिक्षणाचा दिवा पेटवणं या ठिकाणी कठीण होणार आहे. आता आपण पाहूया की या निर्णयाचे फायदे आणि तोटे काय होऊ शकतात. मित्रांनो, याचे फायदे काही प्रमाणामध्ये समजा होऊ शकतात, शासन जसं सांगते तसं. म्हणजे एकत्रित शाळांमध्ये संसाधनांचा उत्तम वापर होऊ शकतो, शिक्षकांना योग्य जागी नेमणूक करता येतं, शिक्षणाचा दर्जा सुधारला जाऊ शकतो जास्त शिक्षक असतील तर.
पण शासनाचा खर्च तर त्या ठिकाणी कमी होईल. मुळात यात त्याच्या मागचा हा मोठा सगळ्यात हेतू वाटतोय आपल्याला. पण दुसरीकडे जर तुम्ही बघितलं, याचे तोटे फार गंभीर आहेत. शाळा दूर गेल्यामुळे विद्यार्थ्यांचा शाळेमध्ये जाण्याचा उत्साह कमी होऊन जाईल. ठीक आहे, विशेषतः जे गोरगरीब मुली आणि गरीब कुटुंबातील विद्यार्थी आहेत यांनी शाळा सोडण्याची शक्यता त्या ठिकाणी वाढून जाईल. याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगायची राहिली की ज्या मुलींच्या ज्या शाळा आहेत, खास करून म्हणजे ज्या शाळांमध्ये फक्त मुलींना शिक्षण दिलं जातं, त्याच्यामध्ये सुद्धा शासनाने असं सांगितलेलं आहे की त्या मुलींच्या शाळा फक्त बंद करून टाका आणि त्याच्यामध्ये मुलांना पण ॲडमिशन मिळेल अशा प्रकारची सोय करायला पाहिजे. हे सुद्धा शासनाच्या निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे, जेणेकरून त्या एका शाळेमध्ये जास्त विद्यार्थी भरता येतील आणि शिक्षकांची नवीन भरती त्या ठिकाणी थोडीशी कमी करता येईल. शिक्षकांच्या स्थानांतराच्या सुद्धा समस्या ठिकाणी भेडसावेल मित्रांनो. शिक्षणाचा अधिकार सुद्धा जो आहे, राईट टू एज्युकेशन ॲक्ट, याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. RTEAct जर आपण बघितला, आता आपण सगळे कायद्याचे विद्यार्थी आहोत काही, तर कायद्याच्या विद्यार्थ्यानुसार जर आपण बघितलं तर कायद्याचं पालन सुद्धा होणं गरजेचं आहे. त्या RTEच्या कायद्यानुसार 1 ते 3 किलोमीटरच्या अंतरामध्ये शाळा असणे आवश्यक आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला 1 ते 3 किलोमीटरच्या अंतरामध्ये शाळा उपस्थित करून द्या असा आपला RTEचा कायदा सांगतो. पण शाळा जर बंद झाली तर त्या विद्यार्थ्यांना लांब जावं लागेल, कारण गावांची 10-10 किलोमीटरवर तर गाव आहेत. असे 10-10 किलोमीटरवर जर त्या विद्यार्थ्यांना जावं लागलं तर RTE कायद्याचं सुद्धा त्या ठिकाणी उल्लंघन होणार आहे. म्हणजे कायदेशीर हक्क सुद्धा त्या विद्यार्थ्यांचे बाधित होणार आहेत. या बाबतीत बॉम्बे हायकोर्टाने सुद्धा राज्य सरकारकडनं म्हणजे स्पष्टीकरण मागितलेलं आहे. हे सुद्धा या ठिकाणी सांगणं महत्त्वाचं आहे. कायद्याच्या दृष्टीने आणि नैतिक दृष्टीने जर आपण पाहिलं तर शिक्षणाचा अधिकार जो आहे हा केवळ सरकारी आकडेवारीचा भाग नाही आहे. ठीक आहे, तो प्रत्यक्ष बालकाचा त्या मूलभूत हक्क आहे. जिथे मूलभूत हक्काचा विषय येतो तिथे तुम्ही आकडेवारी आणि खर्च बघून चालत नाही. आता प्रश्न असा आहे की शिक्षण सुधारायचं का? ठीक आहे, सुधारायला तर पाहिजे, नक्की सुधारायला पाहिजे, मग शाळा बंद करून कसं काय शिक्षण सुधारेल? ठीक आहे, शिक्षणाचा दर्जा उंचवण्यासाठी आम्ही शाळा बंद करतोय म्हणतोय. हा जो म्हणजे ज्याला आपण म्हणतो की हा जो शासनाचा वाद आहे म्हणजे युक्तिवाद आहे तो कुठेतरी त्याच्यामध्ये पटत नाहीये. हा विचार प्रत्येक पालक, शिक्षक आणि समाजाने केला पाहिजे. मित्रांनो, शाळा बंद करण्याऐवजी काही पर्याय त्याच्यामध्ये विचारात येऊ शकतात. जसं की तुम्ही <clears throat> मल्टीग्रेड टीचिंग म्हणजे एका शिक्षकाने एकापेक्षा जास्त वर्ग शिकवणे, तसं तुम्ही करू शकता. डिजिटल शिक्षणाच्या माध्यमातून लहान मुलांना सक्षम करू शकता तुम्ही. ठीक आहे, किंवा क्लस्टर शाळा निर्माण करताना स्थानिक परिस्थिती सुद्धा त्याच्यामध्ये लक्षात घेतली पाहिजे. ठीक आहे, यामुळे शाळा बंद न करता शिक्षण चांगल्या पद्धतीने शिकवता येईल. आज या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या का कमी झाली? ठीक आहे, समजा गावामध्ये 5 पण विद्यार्थी शाळेत शिकायला नाहीत. ठीक आहे, याच्या मागचं कारण शासनाला अजिबात शोधायचं नाहीये. ठीक आहे, म्हणजे तिथे दर्जा शिक्षणाचा जो खालावलेला आहे, ठीक आहे, आज पालकांना विश्वास वाटत नाहीये की या जिल्हा परिषद शाळेमध्ये माझं मुलगा चांगलं शिक्षण शिकू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे ते सगळे गावाच्या बाहेर शिक्षणासाठी जात आहेत. ठीक आहे, ते काही कुणी आनंदाने जात नाहीये. ठीक आहे, शहरामध्ये राहण्यासाठी 2-2 हजार रुपये रूमचं भाडं लागतंय. शेतीसाठी गावाकडे रोज सकाळी म्हणजे अहमदपूरला त्यांना समजा शहरात जावं लागेल आणि तिथून समजा परत गावामध्ये येऊन म्हणजे शेतीसाठी रोज त्यांना यावं लागेल. हे सगळं कोणी काही आनंदाने करत नाहीये. ठीक आहे, शिक्षणाचा दर्जा जो खालावलेला आहे ग्रामीण भागातल्या शाळांचा, ते शासन विचारात न घेता अशा पद्धतीने शाळा बंद करायचं काम करत आहे.
शेवटी मला एवढंच म्हणावंसं वाटतं की शिक्षण हे फक्त धोरणांनी नाही तर संवेदनशीलतेने चालायला पाहिजे. ठीक आहे, गावातील शाळा बंद झाली तर तो गाव शिक्षणाने रिकामा होऊन जाईल. ठीक आहे, शासनाचा हेतू जो आहे तो योग्य असू शकतो, पण अंमलबजावणी करताना सामाजिक परिणाम, विद्यार्थ्यांच्या अडचणी आणि शिक्षणाचा हक्क यांचा पुरेपूर विचार त्या ठिकाणी कुठेतरी होणं गरजेचं आहे. मित्रांनो, या विषयावर आपलं काय मत आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ZP शाळा बंद करणे योग्य पाऊल आहे का? ठीक आहे, याच्यामुळे खरंच सरकार म्हणते तसं शिक्षणाचा दर्जा सुधारेल का? ठीक आहे, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी महत्त्वाची तुम्ही पाठवून द्या. आज बऱ्याच लोकांना आपल्याला काय होतं की आपल्याला महत्त्वाच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतच नाही आहेत. न्यूज चॅनल उघडले की आपल्याला त्याच्यामध्ये फक्त म्हणजे या नेत्याने धार्मिक कशा पद्धतीने हे केलं, संभाजीनगरमध्ये मुस्लिम समाजाच्या नेत्यांनी आता काल परवा काहीतरी बोलले, ते आपल्याला सगळीकडे दिसतंय. ठीक आहे, त्याला उत्तर देणारे नितेश राणे आपल्याला सगळीकडे दिसत आहेत. ठीक आहे, त्या नितेश राणेला कुणीतरी चिंटू म्हणलं आणि या चिंटू त्याच्यावर उत्तर देताना ते सगळं जे आहे ते आपल्याला फक्त न्यूज मीडियामध्ये बघायला मिळते. पण ग्रामीण भागाचा कणा असलेली जी जिल्हा परिषद शाळा आहे ही आज कुठेतरी बंद होत आहे, तिचा श्वास बंद पडत चाललेला आहे. ठीक आहे, याच्यावरच्या बातम्या आपल्याला कोणी दाखवत नाही आहे. ह्या अशा प्रकारच्या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून द्या. धन्यवाद मित्रांनो.